तर इकडे भंडारा जिल्ह्यातही अवकाळीमुळे मोठं नुकसान झालंय. शेतात कापून ठेवलेलं धानाचं पीक आता पाण्यामध्ये गेलंय. पावसामुळे 20,000 शेतकरी बाधित झाले. तातडीनं पंचनामे करावेत शेतकऱ्यांची मागणी आहे. 2 दिवस भंडारा जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस पडतो आहे आणि या पावसाचा फटका धान उत्पादक शेतकऱ्यांना बसलाय. शेतात कापून ठेवलेलं हे धान आता पाण्याखाली गेलंय आणि हे पीक आता खराब झालंय. शेतकऱ्यांनी बँकेमधून कर्ज काढून कसाबसा शेती लागवड केली होती, पण आसमानी संकटानं शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला हा घास हिरावला गेलेला आहे. आणि या संदर्भात आढावा घेतला आमचे प्रतिनिधी प्रवीण तांडेकर यांनी.
भंडारा जिल्ह्यात 2 दिवसापूर्वी पावसाने हजेरी लावली होती आणि शेतकऱ्यांनी शेतावर कापून ठेवलेलं धान संपूर्ण पाण्याखाली गेलेलं होतं. आत्ताही 2 दिवस लोटून गेले, मात्र अजूनही शेतामध्ये पाणी साचलेलं आहे आणि शेतकऱ्याचे जे धान आहेत त्यांना अंकुर फुटलेले आहे, जागा अजूनही ओली आहे. त्या ओल्यामुळे शेतकऱ्याचे धान पूर्णतः ओले झालेले आहेत आणि हातात तोंडाशी आलेला घास हिरावले गेलेला आहे. एकंदरीतच भंडारा जिल्ह्यामध्ये जवळपास 20,000 शेतकऱ्यांचे धान हे पाण्याखाली गेले असल्याचं प्राथमिक अहवाल कृषी विभागानं दिलेला आहे. तर आपल्यासोबत स्वतः शेतकरी आहेत, त्यांना विचारूया की काय नेमकी किती एकरामध्ये तुम्ही लागवड केली होती आणि काय परिस्थिती आहे सध्या?
मी प्रमोद भुते, कवळशी येथील शेतकरी असून माझी 4 एकर शेत कापणी झालेली आहे. आता बिलकुल 1-2 दिवसात बांधायचं. एवढ्यात 25 आणि 26 तारखेला खूप पाऊस, जोरदार पाऊस आला आणि ह्या पावसामध्ये माझ्या धानाच्या कळपा पूर्णपणे भिजाल्या. आता त्या खावाचा धान हा सुद्धा पूर्ण हा खराब झालेला आहे. आता खावा कसं हे मोठा यज्ञ प्रश्न माझ्यासमोर आहे आणि सोसायटीकडून मी 1.25 लाख रुपयाचा कर्ज उचलला. आता कर्ज फेडावे की पोट भरावं हे मला काही समजत नाही. आत्महत्या केल्याशिवाय काही पर्याय नाही. म्हणून मी शासनाला विनंती करेन की संपूर्ण कर्जमाफी करावी आणि शेतकऱ्यांना योग्य न्याय देण्यात यावा, हे मी कळकळीची शेतकऱ्यातर्फे विनंती करीत आहे.
प्रवीण तांडेकर, zee 24 taas, Bhandara.